नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला आपलं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत आजचे तूर बाजार भाव तसेच कोणत्या बाजार समितीमध्ये तुरीला सर्वात जास्त दर मिळत आहेत जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. माझा शेतकरी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पहिली बाजार समिती अमरावती प्रतलाल सहा हजार सहाशे एकवीस क्विंटलची आवक, किमान दर सात हजार शंभर, सर्वसाधारण सात हजार दोनशे तर कमाल सात हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर लातूर बाजार समिती चार हजार तीनशे चौऱ्याऐंशी क्विंटलची आवक, प्रतलाल किमान दर सात हजार दोनशे, सर्वसाधारण सात हजार तीनशे तर कमाल सात हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर सावनेर बाजार समिती प्रतलाल एक हजार पाचशे पंच्याऐंशी क्विंटलची आवक, किमान दर सहा हजार सातशे पन्नास, सर्वसाधारण सात हजार तर कमाल सात हजार दोनशे एक्केचाळीस रुपये प्रति क्विंटल. दर्यापूर बाजार समिती प्रत माहोरी एक हजार आठशे क्विंटलची आवक, किमान दर सहा हजार आठशे, सर्वसाधारण सात हजार दोनशे तर कमाल सात हजार चारशे तीस. करमाळा बाजार समिती प्रत पांढरा सहाशे त्र्याण्णव क्विंटलची आवक, किमान दर सहा हजार आठशे पन्नास, सर्वसाधारण सात हजार दोनशे तर कमाल सात हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल. छत्रपती संभाजीनगर प्रत पांढरा एकशे अठ्ठ्याण्णव क्विंटलची आवक, किमान दर सहा हजार सातशे, सर्वसाधारण सात हजार तर कमाल सात हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल. वर्धा बाजार समिती प्रत लोकल दोनशे पंचवीस क्विंटलची आवक, किमान दर सहा हजार नऊशे, सर्वसाधारण व कमाल दर सात हजार पाचशे पन्नास रुपये प्रति क्विंटल आहेत. शेवटची बाजार समिती उमरखेड डांकी प्रतलाल एकशे वीस क्विंटलची आवक, किमान दर सात हजार पाचशे पन्नास, सर्वसाधारण सात हजार सहाशे तर कमाल सात हजार सहाशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. तर मित्रांनो, अशा आहे आजचे तूर बाजार भाव व असा आहे आजचा व्हिडिओ. रोजचे तूर, हरभरा, सोयाबीन, कापूस, कांदा बाजार भाव व शेती जगतातील नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. त्यासाठी शेजारी दिलेले सबस्क्राईब नावाचे लाल रंगाचे बटन दाबा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.